Ambajogai शहरात असंख्य ग्राहकांचा विश्वासास पात्र ठरलेले सोने चांदी खरेदीचे एकमेव दालन म्हणजे जयप्रकाश ज्वेलर्स, मंडी बाजार, अंबाजोगाई. गेल्या 1998पासून अंबाजोगाई शहरात कार्यरत असून केवळ सोने चांदीचा व्यवसाय यावर न थांबता आपल्या जयप्रकाश ज्वेलर्सच्या माध्यमातून सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवले जाते व ग्राहक वर्गही जयप्रकाश ज्वेलर्सच्या विविध सामाजिक उपक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेत असतो. सध्या सोन्याचे दर कमी झाले आहेत. गुंतवणूकदारांनाही सुवर्णसंधी मिळाली पाहिजे या हेतूने ग्राहकांचाही फायदा झाला पाहिजे. सोने चांदी खरेदी करा व दुबई टूर विकसित आणली आहे. असंख्य ग्राहकांनी या योजनेचा सहभाग नोंदवला आहे. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दुबईची टूर अथवा सहल केली जाणार आहे असून या योजनेचा फायदा व अधिक माहिती घेण्यासाठी ग्राहकांनी अवघे 10 दिवसाचा कालावधी शिल्लक राहिला आहे. अधिक माहिती जयप्रकाश ज्वेलरमध्ये येऊन सोने चांदी खरेदी करा व दुबई टूर्सचा आनंद घ्या, असे आवाहन जयप्रकाश ज्वेलर्सचे संचालक श्री जयप्रकाश शिंदे यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या माध्यमातून कळवले आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मी जयप्रकाश शिंदे, संचालक जयप्रकाश ज्वेलर्स. दरवर्षी आपण आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन योजना या ठिकाणी आणत असतो. याही वर्षी आपण ग्राहकांसाठी सुंदर अशी योजना या ठिकाणी आणली होती. जानेवारी महिन्यामध्ये या योजनेची सुरुवात झाली. खरेदी दागिन्यांची, टूर दुबईची, रुबाबदार दिसायचं, दुबईत फिरायचं आणि प्रति 10 ग्राम सोने खरेदी करायची आणि दुबईला जाण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी आपण ग्राहकांना देऊ केलेली होती. आपण सर्व ग्राहकांनी या योजनेला भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व ग्राहकांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. शेवटचे फक्त 10 दिवस उरलेले आहेत. 6 ऑगस्ट या दिवशी या योजनेचा भव्य असा बक्षीस वितरण सोहळा आपण अंबाजोगाई या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सोन्याचे भाव कमी झालेले आहेत. गुंतवणुकीसाठी ही सगळ्यात सुवर्ण संधी आहे. या संधीचं सोनं सर्व ग्राहकांनी करावं, मी अशी सर्व ग्राहकांना विनंती करतो. धन्यवाद.